City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आदिवासी गौरव दिनानिमित्त समाज प्रबोधन सोहळा संपन्न. ढेमसा नृत्याने वेधले तामसा शहरवासियांचे लक्ष. हदगाव तालुक्यातील आदिवासी बहुल भागाचे मध्यवर्ती ठिकाण म्हणून तामसा बाजारपेठ प्रसिद्ध असल्याने जागतिक आदिवासी दिनानिमित्त सांस्कृतिक शोभायात्रा व समाज प्रबोधन कार्यक्रम पार पडला. दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी एका लयबद्ध चालीत ढेमसा नृत्याने तामसा शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले. डोक्यावर मोरांच्या पिसाचे टॉप घालत, शरीरावर पिवळ्या रंगाचे पट्टे लावत, एका विशिष्ट शैलीत पायात घुंगरू पैंजण बांधून व पायात कोणतेही चप्पल बूट न घालता आपली संस्कृती जपत नृत्य केले. या नृत्यावर हदगाव हिमायत नगर विधानसभेचे विद्यमान आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्यासह अनेकांनी ठेका धरत जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपला आनंद व्यक्त केला. कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार माधवराव पाटील जवळगावकर, कार्यक्रमचे अध्यक्ष ॲडव्होकेट रामदास डवरे, स्वागत अध्यक्ष शंकर मेंढके, प्रमुख मार्गदर्शक बिरसा क्रांती दलाचे डी बी अंबुरे सर, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सतीश पाचपुते, तामसा पोलीस स्टेशनच्या सोपोनी Shinde madam, P S I Narwate, Shankarrao Gaikwad, Anandrao Ghantalwar, sarpanch Tamsa Raju Singh Chavan, doctor Baliram Bhurke, Baban Dukre, Sandeep Rathod, Manohar Mahure आदी उपस्थित होते. तसंच आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी आपल्या मनोगतात आदिवासी जागतिक दिनाच्या शुभेच्छा देत तामसा ग्रामपंचायत हद्दीतील बिरसा मुंडा सांस्कृतिक सभागृह बांधणीकरिता दोन प्लॉटची जागा उपलब्ध करून दिली. त्यांचे मनस्वी समाधान आहे. त्याचबरोबर समाजातील कोणत्याही अडचणीसाठी मी अहोरात्र तयार राहील अशी ग्वाही दिली. तर पोलीस स्टेशनच्या शिंदे मॅडम यांनी आज आधुनिक काळात महिला व मुलींनी अबला न राहता सबला म्हणून समाजात ताट मानेने जगावे असं आवाहन केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी सभापती शंकरराव मेंढके यांनी केले. सूत्रसंचलन डॉक्टर माधव भुरके व अंकुश मिरासे यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वीरित्यासाठी नियोजन कमिटीचे भुरके सर, मारुती खोकले, विठ्ठल धुमाळे, बळीराम मेटकर, शिवाजी मुरमुरे, गायकवाड sir, Narayan Dakhore, doctor Gajanan Wavdhane, doctor Shivdas Shelke, doctor Vinayak Daware, doctor D K Naik आदींनी परिश्रम घेतले. सिटी इंडिया न्यूज करिता प्रतिनिधी शिवाजी खुणे, हदगाव.